दरम्यान संजय राऊतांनी सरकारचा उल्लेख मूर्ख असा केलाय, तर डोक्यात नासके बटाटे भरलेत का असाही संतप्त सवाल उपस्थित केलाय.
आम्ही देवेंद्र फडणवीस यांनी जो शासन निर्णय काढलेला आहे त्याची होळी करतो आहे, बरोबर आहे. आणि गेल्या 3-4 वर्षामध्ये हे झोपले होते का? मग नवीन आदेश का काढला? जर पहिला आदेश होता, पहिला आदेश जर होता या संदर्भात, मग नवीन आदेश काढण्याची गरज नाही. मूर्ख आहेत का? यांच्या डोक्यावर परिणाम झालाय का? काय झालं यांच्या डोक्यामध्ये? काय नासकी बटाटे भरलेले आहेत काय सरकारच्या? काय बोलतायत ते? त्यांना कळतंय का ते काय बोलतायत ते? जर पहिला आदेश काढला होता मग दुसरा GRवर GR कोणी काढत नाही. मी काय शासनात कधी नव्हतो, पण मला शासन कसं चालतंय माहिती आहे. गेले किमान 25 वर्ष मी संसदेमध्ये आहे. आम्हाला माहिती आहे शासन कसं चालतं, आमचं कसं चालतंय आणि तुमचं कसं चालवताय. आमचं शासन चाललं आणि तुमच्या गुंड टोळ्या अंडरवर्ल्ड चाललेलं आहे राजकारणात.